मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराप्रकरणी गेल्या अनेक महिन्यांपासून केवळ चौकशा आणि कारवाईचा फारस सुरू असून तक्रारकर्त्यांच्या तक्रारीवर तर कारवाई नाहीच, परंतु कमीत कमी आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभेत जो लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला होता त्यावर तरी योग्य ती कार्यवाही होणार की नाही अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. प्रशासनानं ढिसाळपणाचा अगदी कळस गाठला असून एक अधिकारी दुसऱ्यावर आपली जबाबदारी झटकून मोकळा होताना दिसून येतोय. येथील जिल्हा रुग्णालयात झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराप्रकरणी सध्या मोठ्या प्रमाणात रणकंदन सुरू आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या पुढाकारातून चव्हाट्यावर आलेल्या या भ्रष्टाचाराप्रकरणी अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते तसेच बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजय गायकवाड यांनी आवाज उठवलाय. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज तर सातत्यानं या घटनेला वाचा फोडण्याचं काम करताय. सुरुवातीला अधिकाऱ्यांनी हा भ्रष्टाचार दाबण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु काहीही झालं तरी भ्रष्टाचार दबत नसल्याचं पाहून मग मुंबईपासून ते अकोल्यापर्यंत आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाला चौकशीच्या चक्रव्यूहात अडकवण्याचं काम केलंय. आजवर विविध चौकशी समित्यांच्या वतीने या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात आली. बरेच वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन चौकशी करून गेले आणि बरेच कागदपत्रही घेऊन गेले, परंतु आजवर या चौकशीत काय निष्पन्न झालं, या भ्रष्टाचारात कोण कोण दोषी आहेत, कोणावर काय कारवाई झाली, या एकाही प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. सर्व काही गुलदस्त्यातच असून तक्रारकर्त्यांनी करोडो रुपयांचे भ्रष्टाचार केलेले अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पूर्ण माहिती गोळा करून योग्य वेळी संबंधित प्रशासनाला देण्याचं कळतंय आणि आलेल्या प्रत्येक निधीची कागदोपत्री कशी वाट लावून जी काही चल अचल संपत्ती खरेदी केली आहे त्याची पूर्ण माहिती आणि चित्रफीत सिटी न्यूजकडे दिली आहे. आता दोषींकडून प्रशासन भ्रष्टाचारातील करोडो रुपये व्याजासह वसूल करून त्यांच्यावर फौजदारी दाखल करतात की त्यावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांना तक्रारकर्त्याच्या प्र जिल्हा शल्यचिकित्सकांना माहिती विचारली तर ते आरोग्य उपसंचालकांकडे बोट दाखवतात, तर आरोग्य उपसंचालकांना विचारलं असता ते राज्यस्तरीय चौकशी समितीकडे बोट दाखवून मोकळे होतात. कारवाई मात्र कोणीही करायला तयार दिसून येत नाही. त्यामुळे हे सर्व बनावट असल्याचं समोर येऊ लागलंय. वारंवार चौकशी समित्या नेमायच्या, चौकशी केल्याचं फार्स करायचे, थातुरमातुर कागदपत्रे गोळा करायची आणि नंतर चौकशी अहवाल बासनात गुंडाळून ठेवायचा, हा प्रकार येथे सुरू आहे. एकीकडे भ्रष्टाचारांना वाचवण्याचा आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हा प्रयत्न अत्यंत निषेधार्ह आणि संतापजनक आहे. सामाजिक कार्यकर्ते वारंवार आवाज उठवत आहेत, मात्र त्यांना वरिष्ठ अधिकारी दाद देण्यास तयार नाही. अधिकारी तर भ्रष्टाचाराचा भांडाफोड करणाऱ्या मीडिया आणि सामाजिक कार्यकर्त्यांना भाव देत नाही, परंतु आता तक्रारकर्त्यांनी माहिती डोलू की दोषींवर कारवाई न झाल्यास जिल्हाभर आंदोलन करणार. या प्रकरणात कमीत कमी थेट विधानसभेत बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी लक्षवेधी उपस्थित केली होती. कमीत कमी त्या लक्षवेधीचा सन्मान करून अधिकाऱ्यांनी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. काही महिन्यांपूर्वी तत्कालीन भांडारपाल प्रकाश नामदेव बोते यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. एका अधिकाऱ्यावर कारवाई करून बाकीच्यांना वाचवण्याचा प्रयत्न अधिकारी करत आहेत, मात्र ही कारवाई फारच नगण्य आणि त्रोटक आहे, कारण या प्रकरणी डझनवार अधिकारी दोषी आहेत. त्यामुळे एकालाच बळीचा बकरा बनवून फायदा नाही. या घोटाळ्यातील सर्वच दोषींवर कारवाई करणं गरजेचं आहे. आज जर विधानसभेत लक्षवेधी मांडल्या गेल्यानंतरही जर वरिष्ठ अधिकारी कारवाई करत नसतील तर यावरून हे स्पष्टपणे दिसून येते की प्रशासनात बसलेले अधिकारी हे अत्यंत कोडगे आणि निर्लज्ज झालेत. त्यामुळे या भ्रष्टाचाराचे तार आरोग्य विभागातील वरपर्यंत पोहोचलेले आहेत हे स्पष्ट आहे. यावरून चौकशी समित्या केवळ फार्स असून जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे अशा नालायक अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपली भ्रष्टाचाराविरोधातील मोहीम कधीही शांत करणार नाही. आतापर्यंत जी काही चौकशी पथके बुलढाणा मुख्यालयात येऊन गेली आहेत आणि पाहणी केल्याचं चुकीचे अहवाल दिल्याची चर्चा सामान्य रुग्णालयात सुरू आहे. तक्रारकर्त्यांची मागणी आहे सर्व साहित्य, उपकरणे, निधी आणि वर्क ऑर्डर प्रमाणे खरेदी केली गेली, त्याची ऑन कॅमेरा पाहणी होणं गरजेचं आहे.
अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये मी ह्या सिव्हिल हॉस्पिटलच्या विरुद्धामध्ये बद्दल नव्याण्णव कोटीच्या मेडिसिनच्या घोटाळ्यासंदर्भात लक्षवेधी लावली होती. मंत्री महोदयांनी मला उत्तर दिलं होतं की याची चौकशी करू, पण चौकशी करायला चोराच्या हाती चौकशी दिली. अध्यक्ष महोदय, मी मंत्र्यांबद्दल बोलत नाही, अध्यक्ष महोदय मंत्र्यांबद्दल बोलत नाही, जे अधिकारी भ्रष्ट चोर आहेत त्यांच्याच हाती चौकशी दिली. मी मागणी केली होती की वरिष्ठाकडे द्यायला पाहिजे होती, पण जे त्याच्यातले भागीदार आहे त्यांच्याकडे चौकशी दिल्या गेली. अध्यक्ष महोदय, तिथे एक ना एक कर्मचारी आहे, हा एस टी तिथला ड्रायव्हर आहे आणि तो सगळी टेक्निकल कामं त्या ठिकाणी बघतो. आज एक वर्षापासून त्यांनी या चौकशीशी संबंधित असणारी डॉक्युमेंट्स ही त्याकडच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पोहोचली नाही. शेवटी त्यांना पोलिसात तक्रार दाखल करायला लागली. इतका मोठ्या प्रचा प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घोळ आहे आणि एम आर I सारखी साधी मशीन सुद्धा त्या सिव्हिल हॉस्पिटलला अध्यक्ष महोदय नाहीये. म्हणून हे सगळे मृत्यूचा जो तांडव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू आहे हा थांबला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात मंत्री महोदय काय उत्तर देणार आहेत?
बुलढाण्यामध्ये जो प्रकार झाला, माननीय सदस्यांनी गायकवाड साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याची आपण परत एकदा एसीएसच्या अंडर एसीएसच्या अंडर आपण एक समिती स्थापन करून त्याची संपूर्ण चौकशी आपण त्या ठिकाणी प्रस्थापित करू.
वाढवणार ना बुधवारच्या आधी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.